चपाती किंवा भाकरी डायरेक्ट गॅसवर भाजू नये, ते आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. कोणताही पदार्थ तळताना खूप मंद गॅसवर किंवा खूप मोठ्या गॅसवर तळू नये. कमी गॅसवर पदार्थ तळला की पदार्थ आतून कच्चा राहतो आणि मोठ्या गॅसवर तळला तर जळून जातो. म्हणून मध्यम गॅसवर कुठलाही पदार्थ तळावा, व्यवस्थित आणि खरपूस तळला जातो. दही लावताना त्याला काही वेळेस पाणी सुटतं, असं होऊ नये म्हणून शक्यतो गाईच्या दुधापेक्षा म्हशीच्या दुधाचे दही लावा. यामुळे दही घट्ट बनते आणि दह्याला पाणी देखील सुटत नाही. चिवडा बनवताना त्यात थोडी पिठी साखर आणि आमचूर पावडर घातल्यास चिवड्याला छान चव येते. पनीर बनवताना त्यात लिंबाचा रस किंवा सायट्रिक पावडर कमी प्रमाणात घालावी, नाहीतर पनीरला लिंबाचा वास येतो आणि चव देखील बदलते. गुळाची दशमी अधिक टेस्टी लागण्यासाठी त्यात खसखस आणि तीळ हलकी भाजून पावडर करून घ्यावी. दशमीची चव आणखीन वाढते. कोणताही मसाला बनवताना खोबऱ्याचा वापर करत असाल तर खोबऱ्याच्या बारीक काप करून घालण्यापेक्षा खोबरे खिसून घालावे. यामुळे मिक्सरचे भांडे पुन्हा पुन्हा खराब होत नाही. कांदे उभे चिरून 2 ते 3 दिवस उन्हामध्ये वाळून घालून साठवून ठेवल्यास बिर्याणीसाठी किंवा मसाल्याच्या भाजीसाठी झटपट वापरता येतो. दररोज 1 चमचा पांढरे तीळ खाऊन त्यावर थंड पाणी पिल्याने केसाचे आरोग्य चांगले राहते. नेहमी मैद्याचे गुलाबजामुन बनवून खाण्यापेक्षा कधीकधी गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन बनवावेत. यामुळे जास्तीचा मैदा आपल्या शरीरात जात नाही, तसेच गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन मऊ देखील होतात आणि चवीलाही छान लागतात. बटर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जेव्हाही आपल्याला वापरायचे असते त्यावेळेस बटर थंड असते, ते लवकर वितळत देखील नाही. म्हणून बटर लवकर वितळण्यासाठी किसणीने किसून घ्यावे व पटकन वितळले जाते.